नंतर दे.
सभापती महोदय, या प्रश्नातलं जे तुस तिसरा प्रश्न आहे, एकतर सरकारने एक रुपयात पीक विमा होता ही योजना बंद केलेली आहे आणि पीक विमा देताना जे चार ट्रिगर होते आधीचे, एक समजा मिड सीझन होता, समजा पेरणीनंतर एकवीस दिवस पाऊस नाही पडला कोणताही तर त्याला मिड सीझन म्हणजे अग्रिम आपण देत होतो. दुसरं स्थानिक नैसर्गिक आपत्ती होतं, म्हणजे काही ठिकाणी वेगवेगळ्या आपत्ती वेगवेगळ्या भागात येऊ शकतात. एखाद्या ठिकाणी आता समजा कापसाला काही ठिकाणी आळ्या पडलेल्या आहे आता सध्याच्या घडीला. तिसरा होता पोस्ट हार्वेस्ट होता, एखाद्या वेळेस सगळं झालं, पेरणी झाली, उफणणी झाली, सगळं झालं, शेतामध्ये माल पडलेला आहे आणि एखाद्या वेळेस गारपीट झाली, पाऊस आला तर तो माल भिजत होता, म्हणजे आपलं हे याला पोस्ट हार्वेस्ट म्हणता येईल. आणि सगळ्यात शेवटचं होतं पीक कापणी, म्हणजे त्याला उंबरठा उत्पादन म्हणता येईल. सरकारने आता शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे सभापती महोदय, याच्यातले तीन ट्रिगर कॅन्सल केलेले आहे आणि फक्त नाही चौथा ठेवला. तीन ट्रिगर जे आधीचे होते, समजा मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, आणि फक्त आता उंबरठा उत्पादनाचा ट्रिगर ठेवले. शेतकऱ्यावर हा सभापती महोदय अन्याय आहे. मला हा प्रश्न आहे आपल्या माध्यमातून मान्य मंत्री महोदयांना की ठीक आहे, मागच्या काळात याच्यामध्ये अनागोंदी काही जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक झाली हे मानलं पाहिजे, परंतु काही जणांच्या चुकांचं फळ सगळ्यांना द्यावं लागतंय. आता तुमच्या लक्षात आलं असेल, आता हे केल्यामुळं मागच्या वेळेस नऊ नऊ कंपनी आपल्याकडे अप्लाय करत, आता दोनच कंपन्या आल्या सभापती महोदय. याचा अर्थ जो मिटकरींनी प्रश्न विचारलेला आहे नफ्याचा, हा नफा तर प्रचंड आहे, पण मी त्याच्यात जात नाही. मी आता शेतकऱ्यांना जी जास्त जास्त सवलत मिळावी त्याच्यात जातो. सरकारने हे तीन ट्रिगर का बंद केले आणि हे पुन्हा एकदा सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.